तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आम्हाला रात्री यायला खूप उशीर झाला, 12 तरी वाजलेले ॲटलिस्ट, त्यामुळे शूट नाही करता आले. आणि आल्यावरती मग सगळं थोडंसं पिल्ल्याला मालिश वगैरे केली, परीला मालिश वगैरे केली, मग ते झोपून गेले. आधू नाही, आधू तरी 2 वाजेपर्यंत जागीच होती. आता आधू पण झोपले, परी पण झोपले. आता परीला उठवायचं आहे कारण आज तिचा इंग्लिशचा पेपर आहे. हे गेले आता निघून. माझा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. तर मी म्हटलं बाजार वगैरे आधू झोपले तोपर्यंत मी बाजार वगैरे काढून घेते, नाहीतर मला ते काहीच नाही करू शक्यतो उठली, आवाज येतोय. चला तिला झोपवते आणि मग बाजार वगैरे मी काढून तुम्हाला दाखवते. असा बाजार वगैरे मी इथं ठेवला आहे, हा इथं ठेवला आहे. आता मी सगळं काढून वगैरे घेते. आणि आवाज येतोय का आधूचा? आधू उठली. चला, हे बघू शकता तुम्ही, एवढं साहित्य आहे. ह्याच्यामध्ये अजून आहे, कारण आता मी सगळंच बाहेर काढून ठेवलं तर मला जमलिंग होईल काढायला, त्यामुळे मी सगळं आता काढून घेते. ह्याच्यामध्ये पण थोडं आहे, सगळं मी आता व्यवस्थित करून घेते, सगळीकडे लावून घेते आणि मी तुम्हाला भेटते. आधू जरा जरा उठायला लागले, दमवणार आता आध्या, त्याच्यामुळे पटकन पटकन करून घेते. परीला पण उठवायचं शाळेसाठी. चला तर मी पटपट ठेवते. आणायला काय नाही, हे सगळं अरेंजमेंट करायलाच खूप कंटाळा येतो. मी काल हे सगळे डबे घासून काढले, कारण साहित्य वगैरे लावायचं आहे म्हणून. इथलं इकडचं इथलं सगळं थोडं साफ केलं. चला आता परीला पण उठवते, पाणी सोडलं तिच्यासाठी आंघोळीला आणि मी ठेवून घेते. तर माझा सगळा बाजार वगैरे भरून झाला आहे. परीला पटपट रेडी केलं आणि शाळेला पाठवलं, कारण खूप कंटाळलेली काल. आणि पिल्लू उठून रडत बसले. हे बघा, आंघोळ करायची नाही आहे आणि तिला टॉयलेटला जरा त्रास व्हायला लागलाय, त्याच्यामुळे ती रडायला लागले. आता मी दळण साफ करते आणि तिला त्यामध्ये थोडंसं रुदवते आणि मग थोड्या वेळाने तिला आंघोळ घालेन, कारण ती पण कंटाळली आता. सगळं सगळं बाजार करण्यापेक्षा ते लावायलाच खूप वेळ जातो, असं होतंय. चला आता माझं सगळं काम आवरलंय, आता फक्त मी दळण करणार, गहू वगैरे साफ करायचे, मग पुन्हा तिला मी आंघोळ घालते. चला आले आहे खाली आणि खाली आला आहे साप, तर मी दाखवते थोडासा, छोटासाच आहे. तर आजूला मी घेऊन चालले, अजिबात घाबरत नाही बघा.
तुला देऊन काय करू, मारशील त्याला. मारायचं
हो, हात लावू नका, तिला देऊ नका.
नाही, हात लावल तुझं काय गॅरंटी आहे जाऊ.
इकडे ढकलशील हा, मला भीती वाटते. हो
अगं नाही ग, काय देऊन करू तुला?
दू तोंडे ना.
बाटलीत घाला बाई त्याला. काय तर डब्बा.
त्याला तिकडे टाकतो. तनु आलीच.
ए ये बाई, अशीच का नाही खाली उतरून गेली चालली पळून गेली.
तिथनं आला बाहेर गेट पशी.
होय.
मग
हो, पोरगी आहे तिथं.
अगं नाही काय करत.
आद्या इकडे तू बेटा, इकडे ये.
हिला भैया
ही माझा मी लय धाडशी असलं कधी पण.
मी म्हटलं सापच आहे का काय?
तिकडे टाका. दूध उंडी छान आहे काय?
तरी एवढं मी चक केलं.
हो.
आता किडक उन्हात.
हं? अरे
नाही मारायचे नाही, मारायचे नाही, नाही मारायचे तसे पण नाही.
नाही नाही मारायचं. तिकडं न्या त्याला, हिला इकडं करा.
त्याच्यावर लय पळत होतो जोरात.
हे जाऊ का?
हो छान आहे ना?
दिसतंय.
तनू बघितलंस का?
हम्म.
दिसलं का?
हम्म.
बघितलीस का तनू तू?
हिला हिला बघायसाठीच ठेवलेलं मी.
तनू बघितलीस का तू?
हो.
म्हणून इकडं तिकडं जायचं नाही.
आणि बाहेर पळायचं नाही सारखं, बाहेर पळायचं नाही असं असतं.
अहो हे उघडं राहिलं का नाही काय?
दरवाजा लावत जावा. तरी पण ते खराब झाले खालनं, तरी पण खालनं पण येऊ शकते काय पण.
तुला देऊ काय करू? नाही मारायचं नाही, मारायचं नाही.
मारायचं नाही हा.
असे करायचे, पकडायचे आणि टाकायचे.
ते काय त्याच्यावर बसतंय.
बघायचं नाही तर द्यायचं आता टाकून तिला.
पोरगी अजिबात भीत नाही. <laughs> तुला हिला काय
अहो केस मी विसरत होते.
ही मी जशी जाईल तशी येते बघा.
टाकू टाकूया.
आलं तर इकडे. कोणीच का.
नाही स्ट्रॉंग आहे. आमच्या अजून स्ट्रॉंग आहे.
न्या की हो तिकडं.
टाकू का?
टाकून द्या, झालं की आता बघून.
थांब टाकतो बाजूला.
आद्या इकडे तू.
ते काय झालं याच्यात बसना झालं, बारका आहे ना.
आद्या इकडे ये.
तसं नाही की हो बसणार.
याला पिशू पण शकत नाही, याला मारला. गांडूळ आहे.
गांडूळ आहे, साप आहे, दूध उंडी आहे.
दुतुंडे.
बाई मला लय भीती वाटत होती, माझा हात हलत होता. काय आलंय ग?
गेलं गेलं
बघितलं का?
गेलं गेलं त्याने गेलं म्हणून गेलं, टाकलं लांब.
तर मम्मी करत आहे करंजी.
करंजी थोडी थोडीच करणार आहे, कारण परी गेले, माझे वडील वारलेत ना यावेळेस, म्हणून मी म्हणजे मला इंटरेस्टच नाही करायला, पण आपल्या मुलांसाठी
अच्छा, म्हणजे त्या महिलांनाच हे करत होत्या, करत होत्या, परत काय
आपलं. आणि परी पण आता कोल्हापूरला जाणार आहे शुक्रवारी, म्हणलं थोडं थोडं करून मम्मीला पण पाठवावी, त्यासाठी मी करायला लागले.
शुक्रवारी. बघू शकता
ॲक्च्युली मी करतच नाही, नेहमी दिवाळी माझी मम्मीकडून येते, यावर्षी मला करावं लागतंय.
सुगंध फुटला आहे बेडरूम मध्ये पाक.
त्याला राग असेल बाबा, हे
तर दरवाजा खोलला तर बरं होईल.
पप्पा दरवाजा खोला.
नाही खोलणार ते.
आदू सर्व इथं घाण झालं पिठानं. मी सर्व हे झालेलं आहे झाडून.
हे असं आहे होय.
मी नंतर टेस्ट करेन एक.
देवाला ठेवायची. आदू बघा,
हा, ते ऐकाय मिळालं काहीतरी ते अगोदर काहीतरी रेकॉर्डिंग करून ठेवलं पुराव्यासाठी आणि नंतर मग ह्याच्या बाजार केला.
गंधाडी मम्मी चुकून गेले. हे बघा थोडीशी कर ना ब्राऊन ब्रा.
ते आता दुसरी ते आता माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हे परत होते लय काळे कसे चांगलं नाही लागत.
दुसरी काय काय ती आणि ती त्या एक दोन दोन हे करायला लागल्या होत्या.
हा का
तेव्हा म्हटलं काय कळालं.
त्याचं प्रोसिजर चालूच असते. बाहेर काढलं आपण. लय काळ्यांना चांगलं वाटत.
त्याला मारायला.
गार झालं ना ग जरा, त्याच्यामुळे वेळ झाला.
हा.
चिकटलं.
चला तर आता नैवेद्य दाखवते देवाला आणि मग तुम्हाला दाखवते.
बाकीचे बदनाम होते.
पूर्ण सारण या बरं झालं. गोड गोड. म्हणजे तू पण बोलले.
आता शंकरपाळी पण मी थोडी बनवणार आहे. मग जेवून घेणार आधी शंकरपाळीचं पाण्यात ते साखर वगैरे करून ठेवणार, जेवून घेणार, पीठ मळणार, सगळं साफ करणार भांडी वगैरे आणि पुन्हा कामाला. म्हणजे उद्या चकली बनवते.
एक
जरासं. तू घे आणि साईडला लावून खा, म्हणजे मला शांततेत करू दे.
गरम आहे. आता शंकरपाळ्या करताना तुम्हाला दाखवते.
आता जी आज करंजी झाली आणि शंकरपाळी पण झाली. पिलूला बघत बघत करावं. स्नेहानं दिलं लाटून आणि मी बनवले, तुम्हाला दाखवते. थोडं थोडंच बनवलं होऊ शकतं आता. तर रेडी झालेत. आणि आधू एक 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 चालू आहे खायचं अध्याचं. आणि गरम तर इतकं होतंय की बापरे. हे हलवायला लागतं एकसारखं, म्हणजे सगळ्या हे शंकरपाळीला एकसारखा कलर येतो. मग इतकं गरम झालं ना मला. आणि परीचे सगळे पेपर झालेत आता. आता परी शुक्रवारी जाईल मम्मीकडे, त्याच्यासाठी मी फास्ट बनवते. आता उद्या चकली बनवून घेते. आता उद्या चकली बनवून घेते, असं करते. तो लाईटचा उजेड पडतोय. हे एकसारखं हलवायला लागते, नाही तर मग एका बाजूनच करपणार. आधूचं चाललंय एक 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 खायचं. करंजी नाही हल्ली तिनं, करंजी नाही तिला आवडली, पण शंकरपाळी तिला आवडली. समाधान वाटतं असं मुलांसाठी करायचं आणि तिने खाल्लं तर बरं वाटतंय. चला आता हे मी थोडंसं हे लास्टचंच राहिलेलं आहे, हे करून घेते. अजून थोडंसं भाजते, मग गरम लय होते.
चला मी रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर दिवाळीमधला आज तिसरा पदार्थ करायचा चालला आहे, तो म्हणजे चकली. काल केली करंजी, शंकरपाळी, आज बनवते मी चकली. चकलीची जरा करताना थोडीशी भीती वाटते, पण झाले आता. इथं तरी चांगलं झालंय. इथे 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 दाखव, इथे तरी चांगलं झालंय. आता बघूया खुसखुशीत झाले का. बारीक गॅसवरती तळायचं असतं. लई तिखट नाही केली कारण पिल्लू पण खायचं आहे. तिखट केले पण इतकी पण नाही. असं. तर परी पण मदत करत आहे. हे बघा, तरी आता हिनं चालू केल्यावरती आता ती पण येणार आहे मदतीला. बघा ही मदत बघा कशी, बघा की मदत कशी असते.
ट्रायल चाललाय माझा.
हे तळते.
ए बाबू,
अर्धा किलोच्याच आहेत. थोडं थोडं करायचं. पहिली ही गोळी टाकलेली बघायला तेल तापले की नाही, आणि अर्ध्याचं चालू झालेलं आहे, करत करत खायचं. का ग पिल्लू?
दिला.
पप्पांच्या तोंडातलं काढून आणली पोरगीनं.
शक्यतो झाले हे भाजून काढते आता. बघा परीनं केली. बास बास, एवढी मोठी नाही करायची परी, सोड.
तू केलंस एवढी, मी पण केली तेवढी.
चला, अशा तऱ्हेने माझ्या सगळ्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. राहिलेलं पीठ ते सगळंच तो काय तो शेवगा पुसून पुसून मी त्याच्यामध्ये ही चकली बनवले, बघू शकता.
बघा.
आणि हे बघा चकली.
हे बघ.
आता हे सगळं साफ करायचं. गॅस घेतलाय पुसून, आता हे साफ करते.
माझी मम्मा.
आणि आदू बघा माझी मम्मा.
माझी मम्मा.
आणि माझ्या पिल्लूनं चकली खाल्ली, मम्माला समाधान वाटलं. शंकरपाळी पण खाल्ली माझ्या राजानं, होय ना? हो हो, खाल्ली की थोडंस तरी खाल्लं ना.
नाही.
तर आता क्लीन करते. परी बसले अभ्यास करत. आता परी उद्या जाणार आहे कोल्हापूरला.
हे बघ, केलं अजून नाही.
हो, चला.
केलं.